नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. कृष्ण जन्माष्टमी विशेष श्रीकृष्णाच्या सुंदर गवळण ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. श्रावण महिन्यात श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले. श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले. बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. श्रावण महिन्यात श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले. श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले. बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. देवकीचे बाळ बाई हळूहळू पळे. देवकीचे बाळ बाई हळूहळू पळे. लोखंडाचे दार एका क्षणात मोकळे. लोखंडाचे दार एका क्षणात मोकळे. श्रावण महिन्यात श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले. श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले. बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. जन्मले बाळ पाऊस हळूहळू पडे. जन्मले बाळ पाऊस हळूहळू पडे. देवकी माता बाळ गोकुळात धाडे. देवकी माता बाळ गोकुळात धाडे. श्रावण महिन्यात श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले.
श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले. बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. जन्मले बाळ आलाय आठवा अवतार. जन्मले बाळ आलाय आठवा अवतार. कंस मामाचे याने उठविले शिर. कंस मामाचे याने उठविले शिर. श्रावण महिन्यात श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले. श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले. बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. कुठवर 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 सांगू नंदाच्या पोरा तुला रे. कुठवर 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 सांगू नंदाच्या पोरा तुला रे. सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. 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 कुठवर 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 सांगू नंदाच्या पोरा तुला रे. कुठवर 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 सांगू नंदाच्या पोरा तुला रे. सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. घागर घेऊन पाण्यासी जाता भर रस्त्यावर पदर ओढिला. घागर घेऊन पाण्यासी जाता भर रस्त्यावर पदर ओढिला. कुठवर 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 सांगू नंदाच्या पोरा तुला रे. कुठवर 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 सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. दही दूध घेऊन मथुरेशी जाता माठाला मारतोय खडा रे, दही दूध घेऊन मथुरेशी जाता माठाला मारतोय खडा रे. कुठवर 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 सांगू नंदाच्या पोरा तुला रे, कुठवर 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 सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. एका जनार्दनी गवळण राधा लागू नको तू हरीच्या नादा, एका जनार्दनी गवळण राधा लागू नको तू हरीच्या नादा. कुठवर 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 सांगू नंदाच्या पोरा तुला रे, कुठवर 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 सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे, कंटाळा आलाय मला रे, कंटाळा आलाय मला रे, कंटाळा आलाय मला रे, कंटाळा आलाय मला रे. कुठवर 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 सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाईन मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाईन मी माझ्या घराला. सासू माझी भारी रागीट, रोज रोज करती कटकट. सासू माझी भारी रागीट, रोज रोज करती कटकट. त्रास होतो माझ्या जीवाला हो जीवाला, जाईन मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाईन मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाईन मी माझ्या घराला. ननंद माझी लई चावट, तिचं खरं माझं खोट. ननंद माझी लई चावट, तिचं खरं माझं खोट. जागा नाही मिळेल नरकाला हो नरकाला, जाईन मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाईन मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाईन मी माझ्या घराला. गवळ्याची भोळी नार, काम करुनी झाले बेजार. गवळ्याची मी भोळी नार, काम करुनी झाले बेजार. गाठ नको पाडू वेणीला हो वेणीला, जाईन मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाईन मी माझ्या घराला. खडा नको मारू माठाला रे माठाला, जाईन मी माझ्या घराला. जाईन मी माझ्या घराला. कान्हा थांब रे कान्हा थांब रे, जाऊ दे मथुरेला. उशीर झाला उशीर झाला, जाऊ दे बाजाराला. कान्हा थांब रे कान्हा थांब रे, जाऊ दे मथुरेला. उशीर झाला उशीर झाला, जाऊ दे बाजाराला. उशीर झाला उशीर झाला, जाऊ दे बाजाराला. यमुनेचे पाणी भरते रे, घुसळून लोणी काढते रे. यमुनेचे पाणी भरते रे, घुसळून लोणी काढते रे. लोणी खाऊ नको लोणी खाऊ नको, नंदाच्या तू रे पोरा. उशीर झाला उशीर झाला, जाऊ दे बाजाराला. कान्हा थांब रे कान्हा थांब रे, जाऊ दे मथुरेला. उशीर झाला उशीर झाला, जाऊ दे बाजाराला.
घाई घाई वाट चालते रे, दह्याचा माठ फोडिते रे. घाई घाई वाट चालते रे, दह्याचा माठ फोडिते रे. हात धरू नको खोड्या काढू नको, सोड माझ्या पदराला. उशीर झाला उशीर झाला, जाऊ दे बाजाराला. कान्हा थांब रे कान्हा थांब रे, जाऊ दे मथुरेला. उशीर झाला उशीर झाला, जाऊ दे बाजाराला. उशीर झाला उशीर झाला, जाऊ दे बाजाराला. शिंक्यावर मडकी ठेवली रे, दह्या दुधाची चोरी करीतो रे. शिंक्यावर मडकी ठेवली रे, दह्या दुधाची चोरी करीतो रे. थांब सांगते थांब सांगते नंद मी मामाजीला. उशीर झाला उशीर झाला, जाऊ दे बाजाराला. कान्हा थांब रे कान्हा थांब रे, जाऊ दे मथुरेला. उशीर झाला उशीर झाला, जाऊ दे बाजाराला. उशीर झाला उशीर झाला, जाऊ दे बाजाराला. गवळण गवळण राधा बोले, गवळण गवळण राधा बोले. नंदा घरी यशोदा घरी, नंदा घरी यशोदा घरी. भरले होते माठ बाई मी दुधाचे दुधाचे, स्मरण केले आज मी या कान्हाचे कान्हाचे. भरले होते माठ बाई मी दुधाचे दुधाचे, स्मरण केले आज मी या कान्हाचे कान्हाचे. गवळण गवळण राधा बोले राधा बोले, गवळण गवळण राधा बोले राधा बोले. नंदा घरी यशोदा घरी, नंदा घरी यशोदा घरी.
भरले होते माठ बाई मी दह्याचे दह्याचे, स्मरण केले आज मी या कान्हाचे कान्हाचे. भरले होते माठ बाई मी दह्याचे दह्याचे, स्मरण केले आज मी या कान्हाचे कान्हाचे. गवळण गवळण राधा बोले राधा बोले, नंदा घरी यशोदा घरी, नंदा घरी यशोदा घरी. भरले होते माठ बाई मी ताकाचे ताकाचे, स्मरण केले आज मी या कान्हाचे कान्हाचे. भरले होते माठ बाई मी ताकाचे ताकाचे, स्मरण केले आज मी या कान्हाचे कान्हाचे. गवळण गवळण राधा बोले राधा बोले, गवळण गवळण राधा बोले राधा बोले. नंदा घरी यशोदा घरी, नंदा घरी यशोदा घरी. भरले होते माठ बाई मी लोण्याचे लोण्याचे, स्मरण केले आज मी या कान्हाचे कान्हाचे. भरले होते माठ बाई मी लोण्याचे लोण्याचे, स्मरण केले आज मी या कान्हाचे कान्हाचे. गवळण गवळण राधा बोले राधा बोले, गवळण गवळण राधा बोले राधा बोले. नंदा घरी यशोदा घरी, नंदा घरी यशोदा घरी. एका जनार्दनी भरले माठ मी भक्तीचे भक्तीचे, स्मरण केले श्रीकृष्णाच्या शक्तीचे शक्तीचे. एका जनार्दनी भरले माठ मी भक्तीचे भक्तीचे, स्मरण केले श्रीकृष्णाच्या शक्तीचे शक्तीचे. गवळण गवळण राधा बोले राधा बोले, नंदा घरी यशोदा घरी, नंदा घरी यशोदा घरी. गवळण गवळण राधा बोले राधा बोले, नंदा घरी यशोदा घरी, नंदा घरी यशोदा घरी, नंदा घरी यशोदा घरी. जय श्री कृष्ण. धन्यवाद.